नमस्कार, मी सारिका सांगळे, सनेजचा बिझनेस नाशिकवरनं बिलॉंग करते. मी माझ्या घरातच रिझल्ट घेतला आहे पेडिया सत्व आणि गुळ पावडरचा. माझा मुलगा प्रज्वल, त्याला गेल्या एक महिन्यापासून आम्ही पेडिया सत्व आणि गुळ पावडर देतोय. त्याचा काय रिझल्ट त्याला जाणवला त्याच्याकडनंच ऐकून घेऊ. प्रज्वल, तुला पेडिया सत्व आणि गुळ पावडरचा काय रिझल्ट जाणवलाय?
माझी भूक वाढली आणि हाईट वाढली.
हाईट वाढली आहे, कसं काय जाणवलंय तुला?
आम्ही भिंतीवर मार्किंग केली होती.
आपण मार्किंग बघूया. असं करा ना. ही प्रज्वलच्या हाईटची मार्किंग आहे. प्रज्वल, इथे ये, इथं उभा राहा. आपण प्रज्वलची हाईट काउंट करू, किती वाढली एका महिन्यामध्ये. सरक साईडला. प्रज्वलची दोन ते सव्वा दोन इंच हाईट एक एक महिन्याच्या आसपास वाढलेली आहे. इतके सुंदर आपले सनेजचे प्रोडक्ट आहे, सर्वांनी वापरायला हवे.